नमस्कार मंडळी, चला तर आता आषाढी एकादशी स्पेशल आपण एकदम कुरकुरीत असे वरून कुरकुरीत आतमध्ये एकदम असे मऊ लुसलुशीत असे वडे बनवणार आहोत. साबुदाणा वडे करायला अगदी सोपे आहे, सहज कोणीही बनवू शकतं आणि अगदी कमी वेळेमध्ये बनवू शकते. खूप मस्त हे वडे तयार होतात, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या आषाढी एकादशीला. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आता आषाढी एकादशी निमित्त अशा पद्धतीचे कुरकुरीत वडे नक्की बनवून बघा, तर खूपच मस्त हे वडे तयार होतात. अजिबात तेलकट झालेले नाहीत, वरून एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहे, एकदम क्रिस्पी हे वडे तयार झालेले आहेत, किती मस्त दिसत आहेत. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, एक कप भरून साबुदाणा घेतलेला आहे. तर आता याला आपण पाण्यामध्ये भिजवत घालणार आहोत. 4-5 तास आपला पाण्यामध्ये भिजवायचा आहे किंवा तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजवला तरी देखील चालणार आहे. तर एक कप भर म्हणजे मोठा कप आहे तेवढा भरून मी ते साबुदाणा घेतलेला आहे. आता याला मी पाणी ओतून घेणार आहे यामध्ये, म्हणजे साबुदाणा बुडेल इथपर्यंत पाणी टाकायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असा भिजला जातो. तुम्हाला जेव्हा बनवायचे एक्स्ट्राचं पाणी असेल ते तुम्ही काढून टाकू शकता किंवा बघू शकता मी थोडंसं पाणी टाकलं होतं जास्त, तर अजिबात पाणी उरलेलं नाही आणि साबुदाणासुद्धा एकदम
मऊसूत असा भिजला गेलेला आहे. आता मी सगळा एका मोठ्या डिशमध्ये ओतून घेणार आहे. यामध्ये आपण आता काही साहित्य घालून घेणार आहोत, म्हणजे वडा एकदम मस्त कुरकुरीत आणि टेस्टी तयार होईल. जर तुम्ही जिरे खात असाल उपवासाला तर ते तुम्ही घालू शकता, परंतु आम्ही जिरे खात नाही त्यामुळे मी ते जिरे घातलेले नाही. फक्त मिरच्या मी 7-8 मिरच्या अशा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या या पद्धतीच्या त्या टाकून घेतलेल्या यामध्ये. आता मी 2-3 बटाटे उकडून घेतलेले आहे, असं गॅसवरच मी कढाईमध्येच उकडले आहे, कुकरमध्ये न उकडता ते टाकून घेतलेले आहे. म्हणजे एकदम परफेक्ट असे शिजले जातात, जास्त शिजतसुद्धा नाही, एकदम असे गिलबिले होत नाही. तसे झाले तर वडा खूप पातळ होतो, त्यामुळे उकडून बटाटे घेतले असे कढाईमध्ये किंवा पातेल्यामध्ये ते एकदम परफेक्ट असे शिजले जातात आणि वडासुद्धा मस्त तयार होतो. सगळे बटाटे टाकून घेतलेले आहे, त्यामध्ये आता थोडेसे फोडून घेतले हाताने, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, त्यामुळे वडाची चव जी आहे ती खूप मस्त येईल. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, तर मी छोटे 2 चमचे आहेत ना एकदम छोट्या साईजचे ते टाकून घेतलेले आहे मीठ. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट देखील टाकून घेणार आहोत. अगोदर सगळं साहित्य मिक्स करून घेऊयात आणि नंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. जर तुम्ही कोथिंबीर खात असाल उपवासाला ती सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, तर आम्ही कोथिंबीर जिरे खात नाही त्यामुळे मी यामध्ये घातलेले देखील नाही. चला तर छान मिक्स करून झालेला आहे. आता शेंगदाण्याचा कूट घालूयात. तर एक छोटी वाटी साईजची मी तेवढे भरून शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत, आता ते टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीचे जास्त जाडे वाटू नका, बारीक वाटू नका, तर थोडेसे कणी राहिली पाहिजे अशा पद्धतीचे शेंगदाणे वाटून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले.
तर हा वडा जो आहे अजिबात तेलकट होत नाही, खूप मस्त लागतो, सगळ्यांना आवडेल, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल, खूपच टेस्टी असा बनतो. चला तर सगळं साहित्य मिक्स करून घेतलं. साबुदाणा थोडासा मळून घ्यायचा आहे हाताने अशा पद्धतीचा. त्यानंतर आपण लगेच याचे वडे बनवून घेणार आहोत. करायला अगदी सोपे आहे, सहज कोणीही बनवू शकतं. हे वडे इतके सोपे आहेत आणि टेस्टीसुद्धा तेवढेच बनतात, खूप मस्त तयार होतात, अजिबात मऊ पडत नाही, अगदी कुरकुरीत क्रिस्पी वडे तयार होतात. चला तर साबुदाणा छान असा मिक्स करून झाला. आता मी लगेच हात भरलेला आहे मिक्स केल्यामुळे लगेच मी ह्याच हाताने आता वडे छान तयार करून घेणार आहेत. जेवढ्या आकाराचा बनवायचा त्यानुसार इथे साबुदाण्याचं मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीचा गोल करायचं. नंतर आपण चेपटं करून घेणार आहोत. तर या पद्धतीने, तर मी जास्त छोटे बनवलेले नाही, मीडियम साईजचेच बनवलेले आहे, बऱ्यापैकी मोठे आहेत. तर सगळे वडे आपण याच पद्धतीने हातावरती थापून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचे वडे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप मस्त लागतात. एकदा बनवा आणि तुम्हाला प्रत्येक वेळी याच पद्धतीने उपवासाला वडे खावेसे वाटतील, इतके मस्त हे वडे तयार होतात. चला तर सगळे वडे आपण याच पद्धतीने आता हातावरती थापून घेणार आहोत. तर उपवास म्हटलं की काहीतरी कुरकुरीत मस्त झणझणीत खावंसं वाटत असतं, त्यासाठी अशा पद्धतीचे वडे नक्कीच बनवले जाऊ शकतात. साबुदाणा खिचडी खावीशी वाटत नाही तर अशा पद्धतीचे कुरकुरीत वडे नक्की बनवून खा. चला तर सगळे साबुदाणा वडे इथे बनवून घेतलेले आहेत. तर इथे सगळ्या जेवढा साबुदाणा होता ना त्याचे वडे इथे अगदी 12 वडे तयार झालेले आहेत. तर मी काही वडे दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. आता इथे तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही तुपामध्ये म्हटलं तरीसुद्धा करू शकता किंवा उपवासाचं तेल जे असेल ना किंवा शेंगदाणा किंवा तिळाचं ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. साबुदाण्याचा दाणा टाकून बघितला आहे, मस्त तळून वरती आला आणि लगेच कुरकुरीत झाला. आता तेल मस्त तापलेलं आहे, गॅस मिडियम करायचा आणि मगच वडे तळून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती वडे तळायचे नाही, नाहीतर मग वरून एकदम जळू शकतात किंवा करपू शकतात आणि आतमध्ये कच्चे तसेच राहू शकतात. त्यामुळे कमी ते मिडियम गॅस ठेवायचा आणि नंतर शेवटी तळत आले की मग गॅस फुल करायचा आहे, अगदी शेवटी शेवटी काढायच्या वेळी. चला तर मी इथे साबुदाणा वडे मस्त टाकून घेतलेले आहेत. आता थोडेसे असे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे मोकळे करून घ्यायचे. नाही मोकळे झाले तर लगेच यांना असंच ठेवायचं आहे, थोड्या वेळाने पुन्हा चेक करायचं, कारण साबुदाणा हा चिकट असतो आणि लवकर चिटकू शकतो. अगदी 2-3 मिनिटांनंतर मी आता पुन्हा यांना खोलून बघणार आहे, म्हणजे असे खालचे वरती करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सहज निघालेले आहेत, म्हणजे वडे एकदम परफेक्ट असे झालेले आहेत. अजिबात तेलामध्ये विरघळले नाही, फुटले नाहीत, अगदी परफेक्ट हे वडे तयार झालेले आहेत. तर दिसताना अप्रतिम दिसत आहे. आता इथे गॅस हा मीडियम करायचा आहे आणि अगदी शेवटी शेवटी आपण गॅस फुल करणार आहोत, म्हणजे वड्यांना छान रंगसुद्धा येतो आणि अगदी कुरकुरीत हे वडे तयार होतात. उपवास असला की अशा पद्धतीचे वडे नक्की बनवून बघा. बघू शकता काय मस्त असा रंग आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत झालेले आहे. तेलामध्ये विरघळले नाही, फुटले सुद्धा नाही आणि अगदी मस्त झालेले आहेत. तर गरमागरम वडे त्यासोबत शेंगदाणा चटणी करू शकता किंवा मग मिरची तळली ती सुद्धा यासोबत खाल्ली जाऊ शकते. चला तर इथे मी वडे पूर्णपणे तळून घेतलेले आहे. यासोबत मी चटणी नाही बनवली, फक्त वडे बनवलेले आहेत. तर शेंगदाण्याची, खोबऱ्याची चटणी तुम्ही इथे बनवू शकता. चला तर वडे आता काढून घेऊयात आणि मस्त असे कुरकुरीत वडे गरमागरम खूपच मस्त लागतात. तर अशा पद्धतीचे वडे आषाढी एकादशी निमित्त नक्की बनवून बघा आणि कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे गरमागरम कुरकुरीत असे साबुदाणा वडे नक्की बनवून खावा. चला तर इथे वडे मी सगळे तळून घेतलेले आहेत. गरमागरम वडे बघू शकता काय मस्त असे कुरकुरीत दिसत आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे, आतमध्ये थोडेसे मऊ आहे, खूप मस्त लागतात हे वडे. चला तर वडे इथे बनवून तयार झालेले आहे. आषाढी एकादशी निमित्त अशा पद्धतीचे वडे नक्की बनवून खा, खूप मस्त लागतात हे वडे. लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील. मी तुम्हाला एक वडा तोडून देखील दाखवते. वरूनच बघताना कळत आहे किती कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. चला तर गरमागरम वडे तुम्हाला मी आता यातला तोडून देखील दाखवणार आहे. अजिबात हे मऊ पडलेले नाही, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर दिसायला अप्रतिम दिसत आहे, अगदी गरम आहे आणि गरमागरमच हे वडे छान लागतात. तर बघू शकता तुम्हाला एक तोडून दाखवते, आतमध्ये किती छान असे मऊ आहे, वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीचे वडे नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.